फक्त मराठी, फक्त मराठी.
मन घेऊन हर एक झोका.
हॅलो, हां हॅलो नीलू.
अरे बापरे, दमलो रे बाबा. I, I, I.
काय झालं डॅड?
काय ना रे, सुखाई देवीच्या देवळात गेलो होतो. ते देऊळ, देवळाचा सगळा परिसर सगळा पालथा घातला, पार डोंगरापर्यंत जाऊन आलो. पण वासुदेव दादा आणि वहिनी यांचा काहीही पत्ता नाही.
नानांनी एवढं मनावर नव्हतं घ्यायला पाहिजे.
सांगितलं रे, हजारदा त्याला हीच गोष्ट सांगितली होती मी, पण तो ऐकत नाही. काय करणार?
खोतानू, धाकल्या खोतानू, जेवण वाढलं हा, जेवण घेतास ना?
नाही, मला भूक नाही. अजिंक्य, तू जेवून घे.
चला.
नाही, वहिनींना सांग मला पण भूक नाही आहे, नंतर वाटलं तर खातो.
वाटलंच मला तुम्ही काही जागचे हलायचे नाही. आता तुम्ही उपाशी राहून का वासुदेव दादा परत येणार आहे? चला दोन घास खाऊन घ्या.
अगं मला खरंच भूक नाही आहे, पोट गच्च झालंय.
असं काही पंचपक्वानाचं जेवण नाही हो केलं, साधी खिचडीच केली तुझ्या सुनबाईने. उपाशी पोटी राहणं बरं नाही. चला दोन घास खाऊन घ्या बरं. उठा म्हणते ना. अरे उठा,
तू म्हणजे अशी आहेस ना.
चला.
धाकल्या खोतानू, येताव ना जेवण?
हो चल.
चला.
अरे विठू, चित्रा दिसली नाही रे दिवसभरात.
हां हां हां. म्हणजे तुमका काही कळणार नाही?
काय?
अति थैसरच असावा वेताळाच्या माळावर.
वेताळाच्या माळावर का?
ती बयोच्या बावडीजवळ गेली होती. अंगात वारं इलो की ती पळतच सुटता. पोरीचं लय हाल केलं हो बयोनं.
मग आताही चित्रा माळावरच आहे की काय?
हां, तिका अजून बयोन सोडलंच नाही, ते अजून झपटल्यागतच करता हा.
डॅड, मी तुला डिस्टर्ब तर नाही केलं ना?
का रे बाबा, असं का विचारतोयस?
Dad, I am sorry.
तर काय झालं सांगशील तर खरं.
मी त्या दिवशी खूप बरं वाईट बोललो तुम्हाला, त्याकरता I am really sorry.
<laughs> तू त्या दिवशीबद्दल बोलतोयस होय? अरे मी ते कधीच विसरून गेलोय. आणि तू तुझ्या काकावरच्या प्रेमापोटी ते बोलला होतास, मला माहिती आहे ते.
पण माझं वागणं चुकीचंच होतं ना?
तुला तुझ्या चुकीबद्दल पश्चाताप होतोय ना? Very good. काय माणसानं कसं वागायचं याचं भान ठेवायला शिकलं पाहिजे. आता त्या दिवशी तू मुंबईला गेलास तेव्हा कधी परत येईन असं म्हणाला होतास? कधी? तू ठरलेल्या वेळी परत आलास काय? अजिंक्य, या छोट्या छोट्या गोष्टी पण बाहेर आपलं व्यक्तिमत्व त्या ठरवत असतात. आता तू जेव्हा वाड्याच्या बाहेर जातोस ना तेव्हा वाड्यातली लोक आतुरतेने तुझी वाट बघत असतात आणि तू ठरल्या वेळी जेव्हा परत येत नाहीस ना तेव्हा त्यांना तुझी काळजी वाटते.
Dad, I am extremely sorry.
नाही नाही, तू सॉरी म्हणावंस म्हणून नाही बोललो मी. अरे मी तुझ्या चुका दाखवत नाहीये, पण तुझं हे असलं वागणं आहे ना ते मला अपेक्षित नाहीये.
मला कळतंय डॅड, मला उशीर होणार हे मी कळवायला हवं होतं.
करेक्ट.
पुन्हा असं नाही होणार,
प्रॉमिस?
प्रॉमिस.
गुड.
डॅड, मी काय म्हणतो, तुम्ही अक्कादांना सांगून घरी एक फोन का नाही घेत? म्हणजे कामं कशी सहज होतील ना?
अरे फोन म्हणजे कोणाचा होता फोन?
मिस कॉल होता.
Miss call. नको नको, उचलू नको, मिस कॉल असेल.
डॅड.
<laughs>